Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी इतिहास धडा आठवा आदर्श राज्यकर्ता याची प्रश्न आणि उत्तरे. तर चला मग पाहूया स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, शोध पाठातून शोधून लिहा. प्रश्न क्रमांक एक, शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग कोणते होते? उत्तर, शिवाजी महाराजांच्या आयुष्यात जोखमीचे पुढील प्रसंग आले. एक, अफजल खान भेटीचा प्रसंग. दोन, पन्हाळ्याचा प्रसंग. तीन, शाहिस्तेखानावरील छापा. चार, आग्र्याहून सुटका. चला दोन पाहूया. शिवाजी महाराजांच्या आग्र्या सुटकेप्रसंगी जोखीम पत्करणारे कोण होते? उत्तर, हिरोजी फर्जंद आणि मदारी मेस्तर. तीन, रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी कोणती ताकीद दिली? उत्तर, रयतेची काळजी घेतली नाही की मुघल सैन्य येईल, लोकांना कैद करेल आणि त्यांचे पाप तुमच्या माथी बसेल. प्रश्न क्रमांक चार, शिवाजी महाराजांची कोणती प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील? उत्तर, स्वराज्य कार्य आणि स्वराज्याचे सुराज्यात केलेले रूपांतर याची प्रेरणा भावी पिढ्यांना सतत आदर्श राहील. प्रश्न क्रमांक दोन, लिहिते वा त्यात एक, रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना कोणती ताकीद दिली? उत्तर, शेतकऱ्यांच्या शेतीतील भाजी देखील जबरदस्ती घेता कामा नये. सैनिकांच्या युद्ध हालचाली पेरणीच्या आड येता कामा नये. शेतातील उभे पिके कापू नयेत. दोन, शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते हे कोणत्या बाबींवरून समजून येते? उत्तर, महाराजांनी आपल्या लष्करात अनेक मुसलमानांना सहभागी करून घेतले होते. महाराज स्वराज्यातील मुसलमानांना आपले प्रजाजन मानित असत. यावरून असे दिसून येते की शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते. तीन, शिवाजी महाराजांचे लष्करी विषयक धोरण स्पष्ट करा. उत्तर आहे, शिवाजी महाराजांनी सैनिकांना जहागीर देण्याची पद्धत बंद करून वेतन रोख रकमेत व वेळच्या वेळी देण्याची व्यवस्था केली. मोहिमेत पराक्रम गाजवणारे सैनिकांचा मान सन्मान केला. प्रश्न क्रमांक तीन आणि शेवटचा प्रश्न, एका शब्दात लिहा. एक, स्वराज्याच्या आरमारातील महत्त्वाचा अधिकारी. उत्तर, दौलत खान. दोन, शिवाजी महाराजांवर काव्य रचणारा तमिळ कवी. उत्तर, सुब्रमण्यम भारती. तीन, बुंदेलखंडात स्वतंत्र राजा निर्माण करणारा. उत्तर, छत्रसाल. चार, पोवाड्याबद्दल शिवाजी महाराजांची महती सांगणारे. उत्तर, महात्मा ज्योतिराव फुले. तर हे होते धडा आठवा इतिहास सातवी आदर्श राज्यकर्ता याची प्रश्न आणि उत्तरे. Thank you so much for watching.